Maharashtra राज्य लॉटरी बंद करू नका अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लॉ- लॉटरी विक्रेता सेनेनं ही मागणी लावून धरली आहे. Kishori Pednekar यांनी लॉटरी विक्रेत्यांशी चर्चा केली. लॉटरी बंद केल्यास अनेकांवर उपासमारीची वेळ येईल असं पेडणेकर म्हणाले.
एकोणीसशे सत्त्याण्णवला पण त्यावेळेला बाळासाहेबांनी स्वतः सांगितलेलं की लॉटरी विक्रेता बंद करू देणार नाही, कारण या लॉटरी विक्रेत्यावरती नाही म्हटलं तरी आठ दहा आठ दहा कुटुंब त्याच्यावर अवलंबून आहेत आणि या लॉटरीच्या महसूल वाढवणं, त्यांच्याला त्यांना सुविधा देणं हे सरकारचं काम आहे. एकतर आज रोजगार उपलब्ध तर होत नाहीत आणि आहेत ते रोजगार जर बंद करत असतील तर मला वाटतं चुकीचं आहे.